नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी दोन अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून एक म्हणजे पीक विमा आणि दुसरे म्हणजे अतिशय महत्त्वाची म्हणजे आपली कर्जमाफी. तर या दोन्ही विषयी एक अतिशय महत्त्वाची अपडेट सध्या समोर आली आहे. आणि जसे की आपण आपल्या थंबनेल टायटलवर पाहिलं आहे त्याप्रमाणे आपल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आणि ती म्हणजे की पहिले पीक विमा. तर पीक विमा जो आहे तो आपला गेल्या वर्षीचा दोन हजार चोवीस पंचवीसचा पीक विमा आहे की आपल्या या खरीप हंगामामध्ये जे काही नुकसान झालं आहे त्या नुकसानीचे पंचनामे होऊनसुद्धा शेतकऱ्यांना भरपाई म्हणून पीक विमा अजूनसुद्धा मिळाला नाही. आणि हा जो काही पीक विम्याचा लाभ आहे तर हा लाभ देण्यास पीक विमा कंपनी टाळाटाळ करीत असल्याचा आरोप करीत आपल्या जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी <clears throat> येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सरसकट कर्जमाफी न दिल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. आणि विशेष म्हणजे की या शेतकऱ्यांतर्फे याबाबतचे निवेदन उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांना गुरुवारी म्हणजेच की काल दिनांक तेवीस तारखेला देण्यात आला आहे. आणि यावर्षी खरीप हंगामात सतत जास्तीचा पाऊस, त्यासोबत मध्य हंगामामध्ये दूषित वातावरणामुळे असंख्य शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे नुकसान झाले आहे. त्यासोबत दूषित वातावरणामुळे कपाशीवर अज्ञात रोग व बोंडअळी यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. तर Oriental insurance कंपनीच्या नियम व धोरणानुसार अठ्ठेचाळीस तासाच्या आत ऑनलाईन तक्रार देखील केल्या गेल्या आहेत आणि पीक विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांनी नुकसानीचे स्पॉटचे पंचनामे सुद्धा देखील केले आहेत. तरीसुद्धा चार ते पाच महिने उलटूनही Oriental insurance कंपनीने शेतकऱ्यांना पीक विमा दिलेला नाही. तसेच कंपनीने हेतू पुरस्कर आपलं पीक विमा ज्याच्या तक्रारीचं निवारण आहे तर ते तक्रारीचं निवारण करण्यासाठी विलंब करत आहे, पीक विमा देण्यासाठी विलंब करत आहे. आणि जिल्हाधिकारी पीक विमा तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष असल्याने त्यांनी याबाबत दखल घेऊन कंपनीला आदेश द्यावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी व जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. तर हे निवेदन देताना तालुक्यातील दिलीप बापूराव पाटील, त्यासोबत मधुकर कौतिक पाटील, त्यानंतर पंढरीनाथ बारीकराव साळुंके, त्यासोबत भास्कर कौतिक पाटील, पप्पू इच्छापूरकर यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि या दरम्यान या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा अधीक्षक, कृषी अधीक्षक व जिल्हा उपनिबंधक यांना देखील देण्यात आले आहेत. आणि या निवेदनात एक सर्वात मोठी महत्त्वाची मागणी करण्यात आली आहे ती म्हणजे की शासनाकडून थकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी व नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देऊन त्यांची बोळवण केली जात आहे. तरी सुद्धा शासनाने भेदभाव न करता सरसकट कर्जमाफी द्यावी व शासन भेदभाव करीत असेल तर कर्जमाफीसाठी शेतकरी कर्ज भरणार नाहीत. आणि एकतीस मार्चपर्यंत कर्जमाफी झाली तर पुढील वर्षी कृषी कर्ज मिळेल आणि त्यामुळे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत जर कर्जमाफी नाही झाली तर अठ्ठावीस फेब्रुवारीनंतर केव्हाही आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी शेतकरी बांधवांनी दिला आहे. आणि अतिशय महत्त्वाचा इशारा आहे, अतिशय योग्य ही पद्धत आहे. तर याबद्दल आपलं काय वाटतं, या शेतकऱ्यांनी जे काय पाऊल उचललं आहे ते अतिशय योग्य आहे, याबद्दल आपलं काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा. त्यासोबत कर्जमाफी, पीक कर्ज, नुकसान भरपाई या संदर्भात संपूर्ण आणि सविस्तर माहिती मिळवण्यासाठी ताबडतोब आत्ताच्या आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपला कुठला जिल्हा हे सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.